आता समजा उदाहरण हो घ्या रणपीचे साहेबांचं हे दुकान आहे सुपर मार्केट बरोबर या सुपर मध्ये मा त्यांनी तेल विकायला ठेवले बरोबर आता तेल विकायला ठेवले रणपीचे साहेब तेल घेणार आहे हे माहिती पण कंच्या कंपनीकडून तेल घेणार आहे ते माहिती आणि समजा आमच्या सरपंच ताईचं समजा फक्त सरपंच ताईंचा एक तेलाचं घाण आहे जीवन होमच एक तेलाचा खाण आहे लोखंडे साहेबांचा एक तेलाचं खाण आहे तेलाचे घाण आहे तेल विकत घेणार तेवढं माहिती तेल विकायला ठेवणार हे माहिती बरोबर आता तेलाचा घाण तिघांचा आहे पण सरपंच ताईकडे पद असल्यामुळे सरपंच ताई रणपीचे साहेबांना विचारणार तुम्ही तेल कधी विकत घेणार बरोबर सरपंच त्यांना विचारणार तुम्ही किती तेल विकत घेणार सरपंच त्यांना विचारणार तुम्ही तेलाचे दर काय ठेवणार जर असं खडलं तर मला सांगा मग सरपंच ताईना ज्यासाठी निवडून दिलं होतं ते काम सरपंच ताईने केलं का स्वतःच्या तेलाच्या घाण्याचा फायदा बघितला काय केलं स्वतःच्या <tinyan> तेलाच्या घाण्याचा फायदा बघितला का नाही आता पंधरा वर्ष ज्यांनी या लोकसभा लो, मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलं ते जेव्हा सांगताल बापू आम्ही हजार अकराशे प्रश्न विचारले किमान साठ ते सत्तर प्रश्न असे आहेत की ज्या डिफेन्सला ज्या रेल्वेला त्यांची कंपनी काही ना काही सप्लाय करते त्यामध्ये हे केव्हा खरेदी केलं जाणार हे कोणाकडून खरेदी केलं जाणार याचा नेमका टप्पा काय आहे असे प्रश्न जर लोकसभेचा सदस्य विचारत असेल तर हा तुमच्या प्रत्येकासाठी महत्वाचा प्रश्न आहे की प्रश्न विचारताना जर स्वतःच्या परदेशातल्या कंपनीचं उखळ पांढर होणारा लोकप्रतिनिधी असेल तर त्यांना लोकप्रतिनिधी म्हणायचं की लोकप्रतिनिधीच्या वेशातला व्यापारी म्हणायचं हा निकाल थोडी त्यांनी काल आव्हान दिले खरं अजून ट्रेलर दाखवायचा अजून लय धावपळ चालू था। आहे ट्रेलर पुराव्या ट्रेलर दाखवणार आहे सांगितलं दाखवतोच ना आता बारामतीचे बारामतीचा प्रचार आहे एवढे सगळे प्रचार तुम्हाला सांगितले कोल्हापूर बारामती आहिला नगर हे सगळे प्रचार आहेत पुराव्या दिवशी दाखवतो काय पुराव मी तुम्हाला सांगितलं तेलाचा सा घाणा लक्षात ठेवायचा इकडं संरक्षण खात्याचा जो काही सप्लाय तो कुठं होत होता ते तुम्ही लक्षात ठेवायचं आणि त्यांनी आता आव्हान दिले खर तर शब्दाला माणूस पक्का असेल तर त्यांनी माघारीची तयारी करावी <laughs> कारण तुम्ही गेल्या पाच वर्षात संसदेत बोलताना बघितलंय पुराव्याशिवाय आपण कधी बोलत नाही पुरा पुराव्याशिवाय आपण कधी कुणावर आरोप करत नाही मी कधीच व्यवसायावर कुणाच्याही बोलत नाही परंतु सातत्याने जेव्हा नटसम्राट नटंकी इतर आणखी खालच्या पातळीवर जाऊन जाणारे शब्द वापरले जातात तेव्हा खरंच मला प्रश्न पडत होता आणि हा फरक असा आहे की मतदारसंघात आल्यावर दाखवायचं मी तुमच्यासाठी काम करतोय मात्र दिल्लीला गेल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरा करायचं हा एक अनुभव आहे आणि दुसरीकडे इथे असताना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जीवाचं राण करायचं आणि दिल्लीला गेल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील महागाईचे प्रश्न असतील हे मानताना तुम्ही सगळ्यांनी संसदेत पाहिले आणि हा विचार घेऊन आपल्याला बोलत जायचं आणि त्यामुळं जे समोरचे डमी उमेदवार आहेत मला वाटतं त वरून ताकभात त्यांना कळलं असेल खाई त्याला खवखवी मी फक्त हिंड दिलीये त्यापेक्षा त्यांनी स्पष्टीकरण देणं ही त्यांची जबाबदारी